हाय गाईज, आज शनिवार आहे. आज आमच्या हाताने मंदिरातील आरती आहे. ती वाट्याला यायला सुद्धा नशीबच लागतं. चला तर आम्ही चार वाजेपासून उठलेलो आहोत. सर्व आवरत आहोत. सर्व आरतीसाठी रेडी झालेले आहेत. आता मी छोट्याला उठत आहे. मंदिरात जायचा टाईम झाला. आता पाच वाजलेले आहेत. तो काही उठत नाही, त्याला खूप झोप आलेली आहे. आई आणि दीदी समोर गेलेले आहेत मंदिरातील अंगण झाडण्यासाठी. आता छोटूला घेऊन चालले आहे त्याचे पप्पा रस्त्याने. मी पाठीमागं आहे शूटिंग काढत. आता आलो मंदिराजवळ. दीदी आतमधलं झाडून घेत आहे आणि आई बाहेरचं मंदिराचं बाहेरचं झाडत आहे. मी आता मंदिराच्या आतमध्ये आले आहे. छोटे डोळीत आहे. दीदीचं झाडणं झालं. आता मी पोचा मारत आहे आतमध्ये. आणि रुद्राचे पप्पा बाहेर झाडून घेत आहे. दीदीचे झाडणं झालं. आता दीदी पितांबरीने देवाचे भांडे घासत आहे. मी आता बाहेरचं पुसणं झालं. आता आतमध्ये पोचा मारत आहे. त्याच्यानंतर गणपतीला आंघोळ घातली. आता गणपतीनंतर विठ्ठल रुक्माईला आम्ही दोघे आंघोळ घालत आहोत. दीदी आता विठ्ठल रुक्माईला आंघोळ घातल्यानंतर विठ्ठलाचे कपडे घालत आहे. नंतर रुक्मिणीचा कपडे आणि साज करत आहे. नंतर रुद्राचे पप्पा महादेवाला आंघोळ घालत आहे. त्यानंतर आम्ही दोघांनी पूजा केलेली आहे. पूजेला फुलं वगैरे भरपूर नव्हते, बेल ते नव्हते, कारण फुलं आणायला टाईमच नव्हता. आम्हाला रात्री कळलं नऊ वाजता की आमची उद्या सकाळी पूजा आहेत म्हणून. आम्ही आता आरती घेतली आहे गणपतीची, विठ्ठल रुक्माईची, महादेवाची आणि गजानन महाराजांची. त्यानंतर एकनाथ महाराज आणि तुकाराम महाराजांची आरती झाली आहे. आता आम्ही घरी चाललो आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.